भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कार्तिक महिन्यात तुळशीजवळ दिवा लावल्यास काय होते? नमस्कार मित्रांनो, श्रोते हो, एके दिवशी देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णाकडे आली आणि त्यांना विचारू लागली, हे स्वामी, तुम्ही मला तुळशीच्या रोपाला पाणी घालण्याचे महत्त्व सांगितले आहे, पण कार्तिक महिन्यात तुळशीजवळ दिवा लावण्याचे महत्त्व काय आहे? कार्तिक महिन्यात तुळशीजवळ दिवा का लावला जातो आणि त्याचे फलित काय असते, ते मला सविस्तर सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे देवी, आज तू संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. तुझ्या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुला एक प्राचीन इतिहास सांगतो, जेणेकरून तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. म्हणून ही कथा काळजीपूर्वक ऐका. हे देवी, आज तू संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. तुझ्या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुला एक प्राचीन इतिहास सांगतो, जेणेकरून तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. म्हणून ही कथा काळजीपूर्वक ऐका. हे ऐकून देवी सत्यभामा म्हणाली, हे भगवान, मी ही कथा ऐकण्यास अत्यंत उत्सुक आहे. कृपया मला ही कथा सांगा, मी ती लक्षपूर्वक ऐकेन. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामाला ती प्राचीन कथा सांगण्यास सुरुवात केली. ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. तुंगभद्रा नावाची एक मोठी नदी दक्षिण दिशेला वाहते. तिच्या काठावर हरिहरपूर नावाचे सुंदर शहर वसले होते. या शहरात अभिजित नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. वेद आणि धर्मग्रंथांचा सखोल अभ्यास केलेला तो महान सद्गुण, चारित्र्य आणि धर्माचा अनुयायी होता. श्रोते हो, अभिजितची एक पत्नी होती, जिला लोक दुष्ट म्हणत होते. तिचे कर्मच असे होते की लोकांनी तिला हे दुराचारी नाव दिले. तिने नेहमी आपल्या पतीचा अपमान केला, त्याला कमी लेखले आणि त्याला दुःखी केले. ती कधीही आपल्या पतीशी प्रेमाने वागली नाही किंवा तिने कधीही त्याच्यासाठी अन्न शिजवले नाही. जेव्हा तिचा पती लोकांना किंवा कुटुंबातील सदस्यांना घरी बोलावतो, तेव्हा ती त्यांचा अपमान करून त्यांना निरोप देत असे. ती स्वतः इतर व्यभिचारी महिलांसोबत फिरत असे आणि तिला इतर पुरुषांमध्ये रस होता. मग एके दिवशी अभिजित आपल्या बायकोला म्हणाला, तुझे असे पाप करणे योग्य नाही. तेव्हा बायको रागात म्हणाली, मी कोणते पाप केले माहीत नाही की मी तुझ्यासारख्या भिकायाशी लग्न केले आहे. असे वाटते की मी माझ्या मागील जन्मात काहीतरी मोठे पाप केले असावे, म्हणूनच मला असा गरीब नवरा मिळाला आहे. मला आता सहन होत नाही. कधीतरी मी तुला सोडून एखाद्या श्रीमंत माणसाशी लग्न करीन. तेव्हा अभिजितने उत्तर दिले, असे अपशब्द वापरू नकोस, पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाकडे जाणे योग्य नाही. तेव्हा पत्नी पुन्हा कठोर शब्दात म्हणाली, तुला नरकात जावे लागेल, कारण तू कोणतेही काम करत नाहीस. तुम्ही भिक्षा मागून खातात.
मी या झोपडीत राहून कंटाळले आहे. तुझ्याबरोबर जगणे म्हणजे नरकात जगण्यासारखे आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, जी स्त्री आपल्या पतीचा अपमान करते आणि त्याला सोडून इतर पुरुषांकडे जाते, तिच्या घरात नेहमीच दुःख येते आणि तिला नक्कीच नरकात शिक्षा होते. मग एके दिवशी ती स्त्री जंगलात गेली आणि एका झाडाखाली उभी राहिली, कारण तिचे मन वासनेने भरलेले होते आणि ती एका देखण्या पुरुषाची वाट पाहत होती. पण बराच वेळ होऊनही तिथे कोणीही आले नाही, त्यामुळे ती खूप दुखी झाली. प्रियकराच्या शोधात ती इकडे तिकडे भटकू लागली, पण तिला कोणीच सापडले नाही. त्या दिवशी तिचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले आणि ती रडत म्हणाली, आज एकही देखणा पुरुष या मार्गाने आला नाही. माझी इच्छा कशी पूर्ण होईल? माझ्या या सुंदर शरीराचा उपभोग कोण घेईल? माझे तारुण्य व्यर्थ जात आहे. ती रडायला लागली, हे देवा, माझी इच्छा पूर्ण करू शकेल असा माणूस माझ्यासाठी पाठवा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे ती स्त्री जोरात आक्रोश करू लागली. तेव्हा त्या जंगलात एक भयंकर वाघ राहत होता आणि त्या पापी स्त्रीचा आवाज ऐकून तो जागा झाला आणि तिला खाण्यासाठी तिच्याकडे उडी मारली. त्या वाघाचे नाव ध्वंस होते. त्याचे रूप अत्यंत भयानक होते. त्याचे डोळे अंगारासारखे लाल होते, जे अंधारातही चमकत होते. त्याच्या जबड्यातून लांब तीक्ष्ण दात बाहेर पडले होते, जे कोणत्याही सजीवाला फाडून टाकण्यासाठी पुरेसे होते. ध्वंस वाघाचा एकमेव उद्देश हा होता की पापी आणि दुष्ट लोकांना खाऊन टाकणे, ज्यांना त्याच्या धोरणाने नियुक्त केले होते. श्रोत्यांनो, समोर उभा असलेला तो भयंकर वाघ पाहून त्या स्त्रीला घाम फुटला आणि भीतीने थरथरू लागली. महिला काही करू शकण्यापूर्वीच वाघाने तिला आपल्या पंजाने जखमी केले आणि ती महिला जमिनीवर पडली. जमिनीवर पडताच ती बाई ओरडली, अरे वाघ, तू इथे का आलास आणि मला का मारत आहेस? मी माझ्या प्रियकराला इथे शोधत होती. तू मला सोडून दे, मला खाऊन तुला काय मिळणार? त्या स्त्रीचे हे शब्द ऐकून वाघ क्षणभर थांबला आणि म्हणाला, हे दुष्ट स्त्री, आज निर्मात्याने तुला माझे भक्ष्य म्हणून नेमले आहे. तुझ्यासारख्या पापी स्त्रिया खाणे हे माझे कर्तव्य आहे, तरच माझी या शरीरातून सुटका होईल. तेव्हा ती स्त्री म्हणाली, अरे वाघ, तू कोण आहेस? खरं सांग, तुला वाघ का व्हावं लागले आणि तू माझ्यासारख्या बायकांना का खातोस? आधी मला सगळं सांग आणि मग मला खा. तेव्हा ध्वंस नावाचा वाघ म्हणू लागला, हे पापी, मी तुला माझ्या मागील जन्माची गोष्ट सांगतो आणि मला वाघ का व्हावे लागले. तर प्राचीन काळी अमला पहा नावाची पवित्र नदी दक्षिणेकडील देशात वाहत होती. त्याच नदीच्या किनारी सुंदर मंदिरे आणि धार्मिक विधींसाठी प्रसिद्ध असलेले एक शहर होते. तिथे एक ब्राह्मण परिवार राहत होता.
जिथे माझा जन्म झाला. माझे नाव देवदत्त होते. माझे वडील एक आदर्श ब्राह्मण होते, जे यज्ञ, हवन आणि अनुष्ठानाचे पालन करत होते. मी किशोर वयात असतानाच वेदशास्त्राचा अभ्यास केला. यज्ञ आणि धार्मिक कार्यात पारंगत झालो. पण जसा जसा मी मोठा होऊ लागलो, माझ्या मनात धनाचा लोभ वाढत गेला. मी अनेक यज्ञ केले, पण ते धार्मिक उद्देशाने नाही, तर धनाच्या लोभापायी केले. मी पापी लोकांसोबत बसू लागलो. धर्माचे पालन करणाऱ्या लोकांसोबत भोजन करत होतो आणि मी धनाच्या लोभापायी त्यांच्या अनैतिक कृत्यांचे समर्थनही केले. धर्माच्या मार्गावर न चालता मी त्या गोष्टींचे सेवन केले जे ब्राह्मणाने खाऊ नयेत. माझे मन इतके लोभस झाले की मी वेगवेगळ्या बहाण्याने इतरांकडून पैसे मागायचे आणि त्यांना परत केले नाही. मी अनेक प्रकारची फसवणूक केली आणि अनेक वर्षे अशीच पापे केली. नंतर काही कालांतराने माझे शरीर अशक्त झाले, केस पांढरे झाले, डोळे अंधुक झाले आणि माझे शरीर मला साथ देत नव्हते. पण तरीही पैशाचा लोभ माझ्या मनातून निघून गेला नाही आणि मी पाप करत राहिलो. मग एके दिवशी पैशाच्या लोभापोटी मी पुन्हा नदीच्या काठावर गेलो, जिथे मी इतर धूर्त ब्राह्मणांसह लोकांची फसवणूक केली. आम्ही सर्वांनी खोटे मंत्र जपले आणि योग्य कर्मकांड न करता देवदेवतांची पूजा केली. दानधर्मात अधिकाधिक पैसा मिळवणे हाच आमचा उद्देश होता. धर्माच्या नावाखाली आम्ही लोकांना फसवले. मग एके दिवशी मी खूप पैसे जमा केले, पण त्याच वेळी माझ्यासोबत एक भयानक घटना घडली. त्या दिवशी मी नदीच्या काठावर बसलो असताना एक आजारी आणि भटका कुत्रा माझ्याकडे आला. मी त्याला फटकारले आणि तेथून हाकलून दिले, पण त्याने क्रोधित होऊन माझ्या पायाला चावला. त्यामुळे मी बेशुद्ध पडलो आणि त्याच क्षणी माझा जीव गेला. नंतर माझ्या मृत्यूनंतर यमाचे दोन दूत प्रकट झाले, जे दिसायला भयानक होते आणि त्यांच्या हातात बेड्या होत्या. त्यांनी मला पकडून यमपुरीच्या दिशेने नेले. यमराजाने चित्रगुप्ताला त्याच्या दैवी सिंहासनावरून त्याच्या कर्माचा हिशेब मांडण्याची आज्ञा केली. तेव्हा चित्रगुप्त अत्यंत गंभीर स्वरात म्हणाला, हे धर्मराजा, देवदत्त नावाच्या या ब्राह्मणाने आपल्या आयुष्यात धर्माच्या नावावर लोकांची फसवणूक केली आहे आणि खोटे मंत्र जपून यज्ञ केले आहेत. पैशाच्या लोभामुळे धर्मापासून दूर गेला आणि कधीही धर्माचे पालन केले नाही. म्हणून हा पापी ब्राह्मण नरकात जाण्यास पात्र आहे. तेव्हा यमराजांनी आपल्या दूतांना आज्ञा केली, या पाप्याला नरकाच्या अग्नीत टाका, जेणेकरून तो तेथे जाऊन आपल्या कर्माची फळे भोगू शकेल. यानंतर मला नरकाच्या भयंकर आगीत टाकण्यात आले. तेथे वर्षानुवर्षे मी यातना सहन केल्या आणि माझ्या आत्म्याला अनेक वर्षांच्या शिक्षेनंतर माझ्या पापांमुळे मला वाघाचे शरीर मिळाले आणि मी या ठिकाणी निवास करू लागलो. श्रोत्यांनो, ध्वंस वाघाने आपली कहाणी संपवली आणि म्हणून मी माझ्या मागील जन्माच्या पापांचे प्रायश्चित्त म्हणून महात्मा, संत किंवा सती स्त्री खाणार नाही असा संकल्प केला. मी फक्त त्या पापी, दुष्कर्म करणाऱ्या आणि पापी स्त्रियांना खातो ज्यांनी आपल्या जीवनात अधर्माचा मार्ग अवलंबून इतरांना दुखावले आहे. मला विश्वास आहे की असे केल्याने मी माझ्या पापांपासून लवकरच या शरीरातून मुक्त होईन. मग भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे वाघाने आपल्या पूर्वजन्माची कथा सांगितली आणि त्या स्त्रीला म्हटले, हे पापी, तुझ्या आचरणाने तू वेश्या आहेस आणि तू तुझ्या पतीला सोडून गेली आहेस. तू या जंगलात इतर पुरुषांसोबत आनंद लुटण्यासाठी आली आहेस, म्हणून आज तू नक्कीच माझे अन्न बनशील. असे म्हणत ध्वंस वाघाने त्या पापी स्त्रीला आपल्या तीक्ष्ण नखांनी ठार मारले आणि खाऊन टाकले आणि त्या वाघाने ते ठिकाण सोडले. त्या स्त्रीच्या मृत्यूनंतर यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या पापी स्त्रीला उचलून यमपुरीला नेले. तेथे त्याला यमराजांसमोर उभे केले. तेव्हा चित्रगुप्ताने त्या स्त्रीचा हिशोब घेताना यमाला सांगितले, हे धर्मराजा, ही स्त्री अत्यंत पापी स्त्री आहे. तिने घोर पापे केली आहे. तिने व्यभिचार केला आहे आणि तिच्या पतीची कधीही सेवा केली नाही. तिला आपल्या पतीचा विसर पडला आहे आणि इतर पुरुषांशी संबंध ठेवले आहे. त्यानंतर तिच्या पापाबद्दल ऐकून यमराज अतिशय क्रोधित झाले आणि त्यांनी त्या स्त्रीला अग्नीने भरलेल्या तलावात टाकण्याची आज्ञा केली. यमराजाचा आदेश ऐकून ती स्त्री अत्यंत भयभीत झाली आणि मग ती दुष्ट स्त्री यमराजाला म्हणू लागली, हे धर्मराजा, माझ्या नकळत झालेल्या पापांची मला क्षमा करा. तेव्हा यमराज म्हणतात, हे स्त्री, तू केलेले पाप निंदनीय आहे. तुमच्या पापांचे प्रायश्चित्त नाही. जी स्त्री आपल्या पतीचा त्याग करून पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाकडे राहायला जाते, तिला निश्चितच नरकात जावे लागते. त्यामुळे आता तुला नरक्यातना भोगाव्या लागतील. मग यमराज आपल्या दूतांना म्हणाले, हे दूतांनो, या पापी स्त्रीला घेऊन त्या भयंकर नरकात टाका. यमराजांनी त्यांच्या दूतांना सांगून तिला भयंकर नरकात टाकण्यात आले. अनेक वर्षे तिला अग्नीच्या वेदना सहन कराव्या लागल्या. त्यानंतर तिला रव नरकात टाकण्यात आले. अशा प्रकारे तिला अनेक वर्षे वेगवेगळ्या नरकात टाकण्यात आले. नरकातील कष्ट सहन करून नंतर ती पापी स्त्री पुन्हा पृथ्वीवर आली आणि चांडालीन म्हणून तिचा जन्म झाला. नंतर चांडाळच्या घरी जन्म घेऊन ती पुन्हा अनेक पापे करू लागली. त्यामुळे तिने व्यभिचार केला आणि अनेक पापी पुरुषासोबत विहार करू लागली.
नंतर काही काळानंतर तिच्या मागील जन्माच्या पापांमुळे तिला कुष्ठरोग झाला आणि तिला भयंकर वेदना होऊ लागल्या. तिचे शरीर जळू लागले, डोळे दुखू लागले आणि ती या वेदना सहन करून दिवस काढत होती. मग एके दिवशी ती तीर्थयात्रेत स्नान करण्याच्या उद्देशाने अंतापूरला गेली. तिथे ती एका आश्रमाबाहेर राहू लागली. त्या आश्रमात तुळशीचे रोप होते आणि कार्तिक महिन्यात तुळशीजवळ इतर स्त्रियांना दिवे लावताना पाहून त्या पापी स्त्रीला खूप आश्चर्य वाटले. मग एके दिवशी त्या महिलेने तिथेच राहण्याचा निर्णय घेतला आणि एका साधूला विचारले, हे साधू महाराज, ही कोणती वनस्पती आहे आणि या महिला त्याखाली दिवा का लावतात? ऋषी म्हणाले, हे कल्याणी, हे तुळशीचे सर्वात पवित्र रोप आहे. केवळ यानेच संकटांचा नाश होतो आणि कार्तिक महिन्यात या तुळशीला पाणी घालून सर्व देवीदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि तुळशी जवळ दिवा लावून सर्व पापांचा नाश होतो. तेव्हा ऋषींचे हे सर्व बोलणे ऐकून त्या स्त्रीला खूप आनंद झाला आणि तिने ऋषींना विचारले, हे साधू महाराज, जर एखाद्या अत्यंत पापी स्त्रीने तुळशी जवळ दिवा लावला तर तिची पापे नष्ट होतील का? तेव्हा ऋषींनी उत्तर दिले, हे कन्या, हे खरे आहे. स्त्रीने गंभीर पाप केले असले तरी कार्तिक महिन्यात तुळशीजवळ दिवा लावल्याने तिची सर्व जन्मांची पापेही नष्ट होतात. कन्या, तुम्ही कोण आहात आणि हा प्रश्न विचारण्याचे कारण काय आहे? तेव्हा ती स्त्री म्हणते, हे साधू महाराज, मी व्यभिचार केला आहे आणि माझ्या पापांमुळे माझी अशी दुर्दशा झाली आहे. तेव्हा ऋषी म्हणतात, हे कन्या, आतापासून कार्तिक महिन्यात या तुळशीजवळ दिवा लावा, त्यामुळे तुझी सर्व पापे दोष दूर होतील. मग त्या ऋषीचे म्हणणे ऐकून त्या पापी स्त्रीनेही तेच केले. तिने तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावला. अशा प्रकारे त्या महिलेने रोज त्याच ठिकाणी तुळशीजवळ दिवा लावायला सुरुवात केली. मग एके दिवशी संध्याकाळी ती स्त्री तुळशीजवळ दिवा लावू लागली, तेव्हा हृदयविकाराच्या झटक्याने तिचा मृत्यू झाला आणि ती तिथेच जमिनीवर पडून राहिली. तेव्हा त्या स्त्रीला यमलोकात नेण्यासाठी यमराजाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले. यमाच्या दूतांनी त्या पापी स्त्रीला घेऊन जाण्यास सुरुवात करताच भगवान विष्णूचे दोन सल्लागार त्या ठिकाणी प्रकट झाले. तो दिव्य पार्षद अत्यंत तेजस्वी होता. त्याच्या शरीरातून सोनेरी प्रकाशाची किरणे निघत होती, ज्यामुळे सर्वत्र अंधार दूर झाला होता. त्याचे रूप इतके मोहक आणि दिव्य होते की त्याला पाहून कोणाचेही हृदय श्रद्धेने भरून जायचे आणि त्याच्या चेहऱ्यावर एक निर्मळ हास्य होते, जे अपार करुणा आणि दयाळूपणाचे प्रतीक होते. त्यांची वस्त्रे रत्ने आणि रेशमाने जडलेली होती, जी निळ्या आणि सोनेरी रंगांनी चमकत होती, जणू वैकुंठाचे सौंदर्य त्यांच्या व्यक्तिमत्वात सामावलेले होते. ते दोघेही प्रचंड उंचीचे आणि बलवान होते. त्यांच्या हातात दैवी गदा होती, जी न्याय आणि धार्मिकतेच्या शक्तीचे प्रतीक होती.
तो त्याच्या दैवी स्पर्शाने त्या स्त्रीला मोक्ष देण्याचे आश्वासन देण्यासाठी आला होता, जेणेकरून तिची सर्व पापे नष्ट होतील आणि ती स्वर्गात जाण्याची पात्र ठरेल. तेव्हा त्या पार्षदांनी यमराजाच्या दूतांना थांबवले आणि म्हणाले, हे यमदूतांनो, या स्त्रीला सोडा. ही स्त्री नरकात जाण्यास पात्र नाही. तुम्ही हा गुन्हा कोणाच्या सांगण्यावरून करत आहात? तेव्हा यमाचे दूत म्हणू लागले, हे पार्षदांनो, यमराजाच्या आज्ञेवरून आम्ही या पापी स्त्रीला घेऊन जात आहोत, पण तुम्ही आम्हाला का थांबवत आहात? ही स्त्री अत्यंत पापी आहे, तिला नरकात नेण्याचा आदेश दिला आहे. हे ऐकून भगवान विष्णूचा सल्लागार हसला आणि म्हणाला, हे यमदूत, तू खरं बोलतोस, पण या स्त्रीमध्येही एक पुण्य आहे, ज्यामुळे तिची सर्व पापे नष्ट झाली आहेत. तिच्या आयुष्यात तिने संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याचे तुम्ही पाहिले नाही का? तेव्हा यमदूतांनी आश्चर्य व्यक्त करून विचारले, पार्षद हो, कार्तिक महिन्यात केवळ तुळशी जवळ दिवा लावून तिची सर्व पापे नष्ट होऊ शकतात का? तेव्हा भगवान विष्णूच्या सल्लागाराने यमदूतांना समजावले, हे यमदूत, तुळशी ही भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे आणि जो भक्त कार्तिक महिन्यात श्रद्धेने आणि भक्तीने तुळशीजवळ दिवा लावतो तो भगवान श्री हरी विष्णूच्या कृपेचा पात्र बनतो आणि तो दीप प्रज्वलित करतो. त्यामुळे त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत. तेव्हा यमदूत हात जोडून म्हणाले, हे पार्षदांनो, तुम्ही खरे बोलत आहात. आम्हाला तिच्या भक्तीची जाणीव नव्हती. जर ती भगवान विष्णूची प्रिय भक्त असेल तर आम्ही तिला नरकात कसे नेणार? तेव्हा भगवान विष्णूचे सल्लागार म्हणाले, हे यमदूतांनो, आता तुम्ही परत जा. या स्त्रीने कार्तिक महिन्यात जी सेवा केली आहे आणि त्या दिव्याच्या प्रकाशात तिची सर्व पापे जाळून टाकली आहेत. आता तिला विष्णूकडे पाठवले जाईल, तिला स्वर्गात नेले जाईल. हे ऐकून दूतांनी त्या स्त्रीला तिथे सोडले आणि भगवान धर्मराजाला सर्व कथा सांगितली. विष्णूचे सल्लागार त्या स्त्रीला दिव्य विमानात बसवून स्वर्गात घेऊन गेले. आता भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे कार्तिक महिन्यात तुळशीजवळ दिवा लावल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात. जी स्त्री संपूर्ण कार्तिक महिन्यात संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते ती भाग्यवान बनते आणि तिच्या मागील जन्मांची सर्व पापे नष्ट होऊन तिला सुखसंपत्ती प्राप्त होते. दररोज तुळशीजवळ दिवा लावताना या मंत्राचा जप करावा. ओम तुलसीद्वयैच विद्महे विष्णुप्रियाईच धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, हजारो घड्यांनी अंघोळ करूनही जितके समाधान मिळत नाही तितकेच समाधान तुळशीच्या एका पानाने मिळते. जे मृत्यूसमयी तुळशीच्या पानाचे पाणी तोंडात घेतले जाते तेव्हा तो सर्व पापापासून मुक्त होतो आणि श्रीकृष्णाच्या चरणी लीन होतो. जो भक्त जेव्हा तुळशीजवळ दिवा लावतो तेव्हा त्या प्रकाशात असलेली नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि आध्यात्मिक वातावरण शुद्ध होते आणि त्याला घरातील देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि दिव्याचा प्रकाश अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा दिवा प्रज्वलित करतो, ज्याने त्याची भक्ती आणि ध्यान शक्ती वाढते. असे मानले जाते की कार्तिक महिन्यात तुळशीजवळ दिवा लावल्यास त्याला भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते. साधकाचे मन स्थिरता आणि शांततेकडे नेते, ज्यामुळे ध्यानात एकाग्रता वाढते. कार्तिक महिन्यात सूर्यास्ताच्या वेळी तुळशीजवळ दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. यावेळी दीपप्रज्वलन करून तुळशी मातेची आरती केली जाते आणि भगवान विष्णूचे स्मरण केले जाते, ज्यामुळे विशेष पुण्य प्राप्त होते. दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाया मंत्राचा जप करावा. या मंत्राने घरातील नकारात्मकता दूर होते आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुळशीजवळ तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावणे शुभ असते. तुपाचा दिवा अधिक पवित्र मानला जातो, पण जर तूप शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवाही लावता येतो. तिळाच्या तेलाचा दिवा नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यात मदत करतो. असे म्हटले जाते की जो भक्त संपूर्ण कार्तिक महिन्यात तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावतो त्याला 7 जन्म पुण्य प्राप्त होते आणि त्याला कधीही गरिबीचा सामना करावा लागत नाही. त्यांच्या कुटुंबात सदैव सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. कार्तिक महिन्यात तुळशीजवळ दिवा लावल्याने पितृदोष, गृहदोष आणि कालसर्पदोष यांसारखे अडथळे दूर होतात, असा उल्लेख धार्मिक ग्रंथांमध्ये आहे. या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. कार्तिक महिन्यात तुळशीजवळ दिवा लावल्याने आत्मा शुद्ध होतो आणि अनेक जन्मांची पापे नष्ट होतात. यामुळे आत्म्याला शांती मिळते आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. असेही म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीने आयुष्याच्या शेवटच्या क्षणी कार्तिक महिन्यात तुळशीजवळ दिवा लावून भगवान श्री हरी विष्णूचे स्मरण केले तर त्याला मृत्यूनंतर यमदूतांचे भय राहत नाही आणि त्याला परमेश्वराचे निवासस्थान प्राप्त होते. कार्तिक महिन्यात तुळशीजवळ दिवा लावल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनात कधीही आर्थिक संकट येत नाही आणि सदैव समृद्धी राहते. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने कार्तिक महिन्यात तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा.